मंगलम सभागृह भंडारा येथे जागतिक आदिवासी दिन गौरव सोहळा पार पडला. यावेळी महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी समाजाची अस्मिता, परंपरा, संस्कृती यांचा गुणगौरव करण्यासाठी दरवर्षी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प भंडारा आणि सर्व आदिवासी सामाजिक संघटना भंडारा जिल्हा यांच्या सौजन्याने दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोज रविवारला जागतिक आदिवासी गौरव दिन सोहळ्याचे आयोजन मंगलम सभागृह भंडारा येथे करण्यात आले होते. सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता दरम्यान सर्व आदिवासी सामाजिक संघटना यांच्या वतीने आदिवासी संस्कृती दर्शन आणि महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली दसरा मैदान भंडारा येथून सुरू होऊन बिरसा मुंडा चौक, नागपूर नाका येथे संपन्न झाली. त्यानंतर दुपारी 3 वाजता पर्यंत जागतिक आदिवासी गौरव दिन या कार्यक्रमामध्ये शासकीय अनुदानित आश्रमशाळेतील तसेच वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या आदिवासी नृत्य स्पर्धा, आश्रमशाळेतील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार आणि आदिवासी विद्यार्थ्यांकरिता आदिवासी समाजातील उच्चपदस्थ अधिकारी यांचे मनोगत आणि प्रेरणादायी मार्गदर्शन अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर संपूर्ण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ता, समाजबांधव आणि विद्यार्थी उपस्थित होते.